सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या आजूबाजूचा हा सगळा माहोल बघून तुमच्या लक्षात आला असेल की मी सध्या वारीमध्ये आणि वारी पुण्यात आलेली आहे. पंढरीची ओढ लागलेले हे हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. एवढ्या पावसामध्ये, म्हणजे पुण्यात राहून राहून पाऊस येतोय, सातत्यानं ते भिजतायत, तरीही ही ओढ त्यांची काही कमी होत नाही आहे. ही ओढ नेमकी काय आहे, यामागची प्रेरणा नेमकी काय आहे, हे आपण त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत. त्यामुळे चला समजून घेऊ ते काय म्हणतायत ते.
निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
जय हरी मावशी.
ये हरी माऊली.
कुठून आल्या?
लातूर.
लातूरहून.
हा.
आता पाऊस पडतोय,
पडला तरी चालायचं, सांभाळून न्यायचं असलं नील, काय करायचं ती करील माऊली, महादेव माऊली.
कोण नेईल? पण तुम्ही आता एवढ्या पावसात चालत चालले, किती वर्षापासून जाता वारीला?
मी जातो बघा 7 वर्षापासून, जन्मलं तसंही वाट चलते.
म्हणजे तुम्ही 7 वर्षाचे होते तेव्हापासून,
हा चलते हो.
एवढ्या वर्षापासून. आणि काय प्रेरणा आहे असं काय का वाटतं की वारीला यावं?
काय नाही, काय चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय, सालभर करमत आहे, चांगलं वाटतंय चाललेवर.
हां हां.
हो.
अजून
अजून काय नाही, आपलं सिरियल माऊलीनं नीट ठेवलंय, चलतंय तवर चलायचं.
गावाकडे काम शेतीचे कोण करल?
हा चल सुना करतात नातरुंड परतुंड आले तर.
हां,
हो, काही टेन्शन नाही.
यंदा काय मागायचं विठ्ठलाला?
काय मागायचं नाही, मरण तेवढं चांगलं दी म्हणायचं, काही मागायचं नाही.
ओके, तुम्ही ठणठणीत आहे अजून, बरेच वर्ष आहेत अजून.
हा.
विजयकुमार अनंतराव कलगडगे, गाव माधवनगर, जिल्हा सांगली. वय वर्ष 69, 51 वर्ष वारी करत आहे.
51 वर्ष दरवर्षी जाता, 51 वर्ष.
होय,
पाऊस पाणी,
त्याला काय आम्ही भीत नाही.
पण मी एवढा पाऊस पडतोय सारखा, मध्येच ऊन पडतंय.
ऊन पडलं जोपर्यंत pandurang आच्या हातात दोरे जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत मरस तोपर्यंत करणार.
हां, करणार. पण असं काय प्रेरणा आहे की बाबा एवढं लांब चलत जावं वाटतंय बरं?
कारण ज्ञानेश्वर माऊलींनी घालून दिले ना 750 वर्षापूर्वी, त्यांचे काय हाल झाले ते.
हां
आता त्यांचे ते गेल्यानंतर मग लोकांना त्याची किंमत कळाली. म्हणून जनतेला माझी एकच विनंती आहे, निर्व्यसनी व्हा, पान तंबाखू खाऊ नका, दारू गुटखा सोडा आणि चांगल्या असंच अखंड सेवा करा.
हां. नाही, मला हे जाणून घ्यायचंय की अशी काय ऊर्जा येते की 71व्या वर्षी पण चलत जावं वाटतंय.
अजून 20 वर्ष तरी मला काय होणार नाही. ज्या दिवशी हातरुणावर पडन त्या दिवशी pandurang ाची दोरी तुटेल किंवा आपल्याला बोलवून घेईल.
बोलून घे. बरं, काय मागणार यंदा?
यंदा काय मागणार आहे? हा येत सुखी समृद्धानं बळीराजा राहू दे, सगळ्यांना शेवटी आलेलं सरकार कायम शेवटपर्यंत टिकू दे.
हां, <laughs> चालेल चालेल, मस्त आहे. किती वर्षापासून?
4-5 वर्षापासून.
कुठून आल्या तुम्ही?
निलंगा तालुका, बोलसुरी गाव.
निलंगा तालुक्यातनं.
हां
एवढ्या लांबून यायचं आळंदीला, आळंदीहून चलत पंढरपूरला जायचं पुन्हा.
हा, यायचं आळंदीला, पंढरपूरला चला जायचं.
हां, पण काय एवढी ताकद कुठून येते?
देते माऊली,
माऊली देते.
आपलं काय माऊली देणार तर
पण एवढ्या पावसा पाण्याचं दुखणं येणं वाटत नाही काय?
काहीच वाटत नाही, दुखणं वाटत नाही, काही नाही.
हां,
माऊली सगळं चांगले करते.
आता आम्हाला 5 मिनिटं चालायचं म्हणलं लय पाय दुखत आहेत
तुमचे दुखत असतील, आमचे नाही दुखले. ताकद दिली की माऊलीनं, माऊलीनं ताकद दिली. आज माऊलीनं ताकद दिली ना यायची. यावं वाटतं दरवर्षी, दरवर्षी यावंच वाटतं.
दरवर्षी.
हिचा सोहळा बघावंच वाटतं, जावंच वाटतं आम्हाला.
यंदा आल्या, काय मागायचं यंदा?
काय नाही, सर याला सुखी ठेवू दे, काही मागाय.
एवढंच मागायचं.
हा, एवढंच माग, सगळं सुखी ठेवल्या पहिले बी, आता बी अजून सुखी ठेवा पुढे, दुसरं काही नको.
हां, पण गावाकडे शेतीचे कामं चालू झालेत, पाऊस पडलाय, कोण करीन?
करील, आहेत माणसं करत्यात, राहतंय. मरून जर गेलं तर, मरून गेला कोण करील? जेवण काय करतंय म्हणता, मरून जर गेलं तर
कोणी ना कोणी करायचंच आहे.
नाही. मग आता कोणी ना कोणी करल ना, मरून गेल्यास कोण करल? हा नाही नाही, कोण करल सांगा?
लय मस्त हे उत्तर आवडलं मला.
आवडलं का? कोण करल सांगा तुम्ही सगळ्यात? कोणी करल का असं? हा नाही नाही, करल का कोण? मेल्यावर कोणाचं आपण सांगता का आपण? तसं यायचं कोणी करल, माऊली करल लागल.
माऊली कर सगळं माऊलीच्या खांद्यावर.
सखूबाईला खांबाला हे करून आलं तर सोडून vitthal वाव तिथं थांबल ते.
हां हां,
तसं आमचं कोणी तर तरी कोणाच्या देवाच्या बुद्धी घालल, कोण तर पेरायला लावल, खुरपायला लावल, काय तर करल.
<laughs> आपल्या वाचून नाही राहायचं. लय मस्त, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. नको नको, मी धन्यवाद.
<laughs> बाबा कुठून आले?
पंढरपूर.
पंढरपूरहून इकडे कशाला?
माऊली न्यायला, माऊलीला न्यायलासाठी.
नेण्यासाठी.
हां,
पण माऊली येतातच ना दरवर्षी तिकडे.
मग एकट्याने कसं जायचं?
हां
जत्रा गोड दिसली पाहिजे ना,
<laughs>
त्यांना विलाज आहे.
हां,
पण निवांत जाणे निवांत येणे त्याच्यासाठी.
काय वय आहे तुमचं?
आज माझं 75 आहे.
गुडघे दम धरतात का?
हा, दुखत नाही तर
नाही दुखत.
नाही, अजिबात दुखत नाही तर कधी नाही.
कसं काय?
व्यायामच तसा असतो माझा
किती वर्षापासून करता वारी?
70 वर्षापासून.
70 वर्षापासून
बंद नाही. एक दिवस वर्षातनं 4 वारी असते त्या तिथले.
एवढं चालतं 4 वेळा.
हां, काय नाही मागणी मागायची, काही मागायचं नाही.
काय मागायचं देवाला? काहीच नाही मागायचं. हां,
आलं तरी देखील कोणाचं घ्यायचं नाही, आपलं वाट चालायचं.
आपलं वाट चालायचं.
हां, फक्त नीती निठून वागले की काही कमी पडत नाही.
सध्या मी वारीत आहे आणि वारीचं एक वैशिष्ट्य बघा, हे बाबा नाग घेऊन आलेले आहेत, म्हणजे काल्पनिक नाग आहे. तर आपण त्यांना विचारू या मागची त्यांची संकल्पना काय आहे. बाबा, काय आहे नाग कशासाठी?
हे आमच्या शेतातला नागोबा म्हणजे आमचा राजा शेतकऱ्याचा, तोच आमचा राजा.
हां, कशामुळं?
कशामुळं? कारण आम्ही शेतात राबतो आणि हा शेतामध्येच असतो, आम्हाला संरक्षण याचंच राहतं आहे, म्हणून आम्ही हा नाही ते ज्याला चावायचं त्याला चावतंय ना, आपण त्याच्या वाट गेलं चावणारच ना.
हां हां, संरक्षण राहतं. लोक तर म्हणते चावतो. हां हां
आता आम्ही तुमच्या पायावर पाय दिला, तुम्ही लगेच थापड मारणार, मारणार का नाही?
हां हां.
मग त्याच्या शेपटीवर पाय पडला ते बी चावणार.
मग शेतकऱ्याचा मित्र म्हणून हे पंढरपूरला घेऊन चालले.
हा, पंढरपूरला चालू आहे.
ओके.
हो, 5 वर्षापासून वारी चालू आहे, 5 वर्ष झालं चालू आहे.
नागोबाची वारी. हां, मग काय मागायचं यंदा?
हा, आम्हाला काहीच मागायचं नाही, आम्हाला फक्त सेवा मागायची.
हां, जय. ताई, कुठल्या तुम्ही?
मी प्रॉपर चाकणची आहे आणि हां, चाकणची आहे.
हां, चाकण.
आज
पण तुम्ही शिक्षित दिसताय मला, एकंदरीत जॉब वगैरे करणाऱ्या. असं मानलं जातं की वारीमध्ये जॉब करणारी माणसं किंवा सुशिक्षित माणसं एवढी चालत नाहीत, तर तुम्हाला का प्रेरणा मिळाली किंवा असं का वाटलं की आपण वारीत चालावं?
ॲक्च्युली वारीमध्ये चालणं म्हणजे वारी ही अशी आहे की जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारची माणसं पाहायला मिळतात आणि इथूनच तुम्हाला स्फूर्ती मिळते की खरंच याच्यात सामील झालं पाहिजे. ही आपली परंपरा आहे, वारकरी संप्रदायाबरोबर चाललं पाहिजे. आणि इथे असं असं होतं की इथे एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते चालताना, सगळ्या प्रकारची माणसंही भेटतात. आणि आज आम्ही सकाळपासून याचे ग्राउंडपासून चालतंय, साधारणतः एक आत्तापर्यंत 13-14 किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला आहे. पण असं वाटत नाही की आपण थकलोय. म्हणजे ह्या लोकांबरोबर, यांच्या बरोबर इतकं सुंदर चालण्यात आनंद मिळतो ना, म्हणजे खूपच छान वाटतं.
ताई, आपण बघतो की शिक्षित लोक जरा थोडंसं अंतर ठेवतात परंपरांपासनं, धर्मापासनं, ते कामाला जास्त महत्त्व देतात, ते वर्कलोड आहे म्हणतात. तर तुमच्या वयाच्या, माझ्या वयाच्या लोकांना काय संदेश द्याल?
माझा संदेश इतकाच राहील की जसं तुम्ही म्हणताय की शिक्षित लोक थोडंसं अंतर ठेवतात किंवा काय, पण ॲक्च्युली शिक्षित लोकांनाही वारी करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला पूर्ण एंडपर्यंत जमत नसेल तर माझ्यासारखे 1-2 दिवस जरी तुम्ही याच्यामध्ये सहभागी झाला तर ते खूप आनंद देणार आहे. कारण जो स्ट्रेस तुम्ही रोज अनुभवता तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये तो याच्यातून कमी होतो. म्हणून ॲक्च्युली हे करणं गरजेचं आहे. ॲक्च्युली परवा दिवशी पण संडेला मी सासवडचा घाट चढणार आहे. म्हणजे जे आपलं एक चेंज म्हणून आपण कुठेतरी फिरायला जातो तसं म्हणून तुम्ही याला जॉईन व्हा, तुम्हाला जाणवेन की जो स्ट्रेस आहे तो पूर्णपणे जातोय तुमचा.
काय शिक्षण झालंय तुमचं?
माझं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालं आहे.
Automobile engineer. किती वर्षापासून चालता वारीत?
मी असं रेग्युलर चालते, पण वारीत पहिल्यांदा चालते.
ओके.
हो.
पण असं का वाटलं की वारीत चालावं आपण?
असंच मला बघायचं होतं की चालून की मी चालू शकते की नाही तिथपर्यंत, असं मला जमेल की नाही ते बघायचं होतं मला.
ओके.
आणि लोकांचा हे उत्साह बघून ते पण होतं एक.
ओके. बाबा कुठून आले?
परभणी जिल्हा, पूर्णा तालुका,
हां, नाव काय म्हणले?
कौडगाव, pandurang काशीबा रेनगडे नाव.
ओके. किती वर्षापासून करता वारी?
वारी लय आपण करतो बाबा.
तरी किती वर्ष झाले असतील?
अंदाजा झाले 50-55 वर्ष झाले.
वय काय आहे तुमचं?
82
82 वर्ष.
82 वय.
हा तेच ना, 82 वर्षाचे आहेत ना तुम्ही?
हा हा
एवढी ताकद आता गुडघे जायला पाहिजे होते, गुडघे तुम्ही चलत चालले पंढरपूरला.
हा, पंढरपूरला चालत तर दुखत नाही काय माऊली?
हां, दुखत नाही कशामुळं?
नाही नाही, काय दुखत, त्याची कृपा आहे देवाची, माऊलीची कृपा, आपली काय बाबा.
हां, माऊली घेऊन जातो.
माऊली घेऊन जाते आपल्या.
काय मागायचं एवढं आता, एवढ्या वयात एवढ्या वर्षांनी तिकडं चालले तुम्ही, मागायचं काय?
त्याला काय मागायचे, भजन करायचं त्याच्या नावानं, काय मागायचं, काय मागायचं, देतं जे आपण मध्ये देते,
हां, मागायचं नाही काय, आपण माझं तिथं.
त्याला कळत आहे सगळं बाबा.
हां
आपण मध्ये आठ त्याला मागणे काय गरज आहे. अनंत अवतार हात हात हाताला एका हाताने दिलं सरण, असा ईश्वरी आहे, ते ईश्वरी सूत्र आहे. नाही चलायची वय आहे का आता? मग ते ईश्वर ताकद त्याची देते. बर्मगिरीला परिक्षणा केली, तिरमुक्षरला नगर परिक्षणा, हा तिकडे गेलो, तिकडून आलो बाबा इथं आळंदीला.
हां, केली तुम्ही? बरं,
मग तिथून आता वर्ष दरवर्षी आषाढी कार्तिकी वारी
चालत करता दोन्ही पण वाऱ्या.
दोन्ही वाऱ्या चालत, परंपरा आपली आजा पंजापासून बाबा. आपलं आयुष्यच गेलं माऊली याच्यात आयुष्यच.
55 वर्ष म्हणजे लईच झालं ना हो.
हो पाय परमात्म्याला ते समजा कारभार फारभार आपल्याला काही कळत नाही ते कारभार. इकडं आळंदी पंढरपूर वारी हेच.
पण घरी पेरण्या आता कोण करीन?
पोरं पोरं एक मुलगा आलाय मोठा आता, ते बी आला, पेरण्या हे करतात.
हां, म्हणजे परंपरा चालू ठेवली समजा.
हा परंपरा आपल्या मागात त्यानंच काही ठेवली पाहिजे. आपल्या बापाची आपण ठेवली नाही तशी आपली पोर आहे ना पोर ठेवली पाहिजे. वारी चालू ठेवायची, कमी पडत नाही काही देणं.
ओके,
नाही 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 नाही, ते देणार लय भरपूर आहे बाबा. मस्त आनंद आहे, आनंद घरी आनंद आहे सगळा.
व्यवस्थित खुश.
बस नातू मिलिटरीच आहे.
धार्मिक भावनेची ताकद नेमकी काय असते हे तुम्हाला या बाबांच्या बाईटवरनं लक्षात आलं असेल की 82 वर्ष वय आहे पण चालताना गुडघे दुखत नाहीत वारीत. म्हणजे ते आळंदीपासून ते पंढरपूरला चालत जातात, ते पण आषाढी आणि कार्तिक या दोन्ही वाऱ्यांना, तरीही 82 वर्षाच्या वयात गुडघे दुखत नाही आणि याचं कारण ते परमेश्वराची ताकद आहे असं म्हणतायत. हीच धार्मिक भावनेची आणि त्या परंपरेशी जोडल्या गेलेल्या लोकांची भावनिक ताकद आहे, हे लक्षात घ्या.